नमस्कार. दादरच्या पेठेचा शुभारंभ हा तर खरेदीचा महोत्सव म्हणायला पाहिजे, पण खरेदीच्या महोत्सवाबरोबर इथे ज्ञानोत्सव सुद्धा असतो. या दृष्टीने ही पेठ अत्यंत वेगळी आहे. जागो ग्राहकचा जो स्टॉल आहे हा तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त आपल्या मुंबई ग्राहक पंचायतीच्या पंचायत पेठेमध्येच हा दिसतो. इथे ग्राहक जागृतीच्या संदर्भात जी काही माहिती द्यायची असते ती आम्ही देतो आणि जी माणसं इथे आम्हाला भेट द्यायला येतात या स्टॉलला, त्यांना आम्ही ती माहिती पुरवत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने पुरवत असतो. उदाहरणच द्यायचं झालं तर हे असे आपण निरनिराळे लोगो करून घेतले. आता हा मार्क हा कशावर असतो? ISI mark कळतो, पण कशावर असतो म्हटलं की लोकांची जरा गडबड होते. ISI hallmark म्हणा, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे काही खेळण्यासारखे असे बॉक्सेस केलेले आहेत. त्याचप्रमाणे काही इथे आपण सॅम्पल ठेवली आहेत की असली आणि नकली कसं ओळखायचं किंवा किती छोटासा फरक केलेला असतो ते आपल्याला कळतं. हे असं आहे. ही मुद्दाम सॅम्पल आपण गोळा केलेली आहेत. त्याचप्रमाणे हे बघा, असली आणि नकली. याच्यातली ही जी बाटली आहे ती 3 नंबरची, ती खरी आहे, पण बाकीच्या स्पेलिंगमध्ये आणि थोडंसं कलरमध्ये फरक आपल्याला दिसतो. म्हणजे असं असली नकलीचा पण फरक आहे. आपले निरनिराळे बॅनर्स आहेत, सायबर सिक्युरिटीचे आहेत किंवा स्ट्रीट फूडबद्दल आहेत. आजकाल लोकांना ऑनलाईन शॉपिंगची चटक लागली. एका क्लिकवर 10 मिनिटात पाहिजे ती वस्तू आपल्या दारात येते. पण याच्यामध्ये कशी फसवणूक होते किंवा याच्यामध्ये आपण निरनिराळ्या ज्या अटी सूचना असतात त्या कशा पाळायच्या, काय बघायचं, याची सुद्धा माहिती आम्ही इथे देतो. त्यामुळे असे सगळ्या प्रकारचे ऑनलाईन बँकिंग असो किंवा सोशल मीडियावरती तुम्ही कसे वागता, काय करता, काय करू नये, अशी सगळ्या प्रकारची माहिती आम्ही या स्टॉलवरून देतो. आणि त्यामुळे ग्राहकांनी जरूर या स्टॉलला भेट द्यावी, आपल्या जास्तीत जास्त माहिती करून घ्यावी, आपल्या संस्थेची माहिती करून घ्यावी आणि त्याच्यामुळे ते सुजाण होतील आणि जागरूक बनतील. धन्यवाद.
Mumbai Grahak Panchayat पेठ, सूर्यवंशी क्षत्रिय हॉल, वीर सावरकर मार्ग, केटरिंग कॉलेज समोर, दादर पश्चिम. 9 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर, दुपारी 12 ते रात्री 8:30. शनिवार, रविवार आणि सुटीच्या दिवशी सकाळी 11 ते रात्री 8:30. ग्राहक हिताय, ग्राहक सुखाय.
ग्राहक हिताय ग्राहक सुखाय.